namaskar Mitrano, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती Kokan Sai Diya. तर मी गेले होते संभाजीनगर माझ्या मोठ्या मावशीकडे आणि तिथे मला दादानी रहस्यमय आणि ऐतिहासिक अशा ठिकाणे दाखवली. सो आज आपण ह्या ब्लॉगमध्ये एक असलंच ठिकाण बघणार आहोत, ते म्हणजे अत्यंत सुंदर आणि ऐतिहासिक स्मारक Bibi ka maqbara. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती या ब्लॉगमधनं घेणार आहोत. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. इतिहास, संस्कृती आणि वारसा या तिन्हींचा संगम म्हणजे छत्रपती संभाजीनगर. इथे आहे Bibi ka maqbara, दौलताबाद किल्ला आणि जगप्रसिद्ध अजिंठा वेरूळ लेणी. चला आज शोधूया या शहराच्या खास गोष्टी. आज आपण बघणार आहोत Bibi ka maqbara. हे मराठवाड्याचे एक प्रमुख पर्यटन स्थळ आहे. येथे दरवर्षी हजारो पर्यटक भेट देतात. याचे ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्व फार मोठे आहे. येताना गाडीसाठी इथे प्रस्थ पार्किंगची सोय आहे, चार चाकी आणि दुचाकी दोन्हीसाठी. पार्किंग मुख्य प्रवेशद्वाराच्या अगदी जवळच आहे. मुख्य गेटवरती पोहोचल्यावर पहिल्यांदा दिसतो तो तिकीट खिडकी आणि तपासणी बिंदू. तिकीट दर भारतीयांसाठी पंचवीस रुपये, परदेशी पर्यटकांसाठी तीनशे आणि लहान मुलांसाठी पंधरा वर्षांखालील मोफत प्रवेश. तुम्ही हे क्यू आर स्कॅन करून ऑनलाईन बुकिंग सुद्धा करू शकता. गेटवर साधी सुरक्षा तपासणी होते आणि मग तुम्हाला या भव्य ऐतिहासिक वास्तूच्या अंगणात प्रवेश करता येतो. Bibi ka maqbara हा एक ऐतिहासिक स्मारक आहे जो महाराष्ट्रातील संभाजीनगर शहरात स्थित आहे. हा मकबरा सतराव्या शतकात बांधला गेला असून त्याला दक्षिणेचे ताजमहल असेही म्हटले जाते. Bibi ka maqbara हे मुघल सम्राट औरंगजेब यांच्या पत्नी दिलरसा बानो बेगम यांच्या स्मरणार्थ त्यांच्या मुलाने प्रिन्स आझम शाह यांनी इसवी सन सोळाशे साठच्या सुमारास बांधले. ताजमहालप्रमाणेच हा एक प्रेमाचा स्मारक मानला जातो, परंतु ताजमहालच्या तुलनेत याचा खर्च कमी होता, कारण औरंगजेब एक धार्मिक आणि साधा सम्राट होता. Bibi ka maqbara हे मुघल स्थापत्यशैलीचे उत्तम उदाहरण आहे. मकबऱ्याचे मध्यभागी एक भव्य संगमरवरी घुमट आहे. चारही बाजूने उंच मिनार उभ्या आहेत. संपूर्ण स्मारक एका उंच चौथऱ्यावर आहे. मकबऱ्याच्या सभोवताल सुंदर बागा, पाण्याच्या नाल्या आणि फुलबागा आहेत, ज्या मुघल बाग शैलीचे दर्शन घडवतात.
मुख्य घुमट ताजमहल सारखाच आहे, पण काही प्रमाणात लहान आणि साधा आहे. Bibi ka maqbara हे मुघल साम्राज्याचे महत्त्वाचे स्मारक आहे. औरंगजेब हा फारसा कला संवेदनशील नव्हता, पण त्याचा मुलगा आझम शहाने आपल्या आईसाठी हे भव्य स्मारक उभारले. आतमध्ये दिलरसा बानू बेगमची कबर आहे, जी लोखंडी जाळीतून दिसते. आज Bibi ka maqbara हे भारतीय पुरातत्व विभागाच्या अंतर्गत संरक्षित स्मारक आहे. देशभरातून तसेच विदेशातून हजारो पर्यटक हे ठिकाण पाहण्यासाठी येतात. हे ठिकाण फोटोशूट, इतिहास प्रेमी आणि वास्तुशास्त्र अभ्यासकांसाठी खूपच आकर्षकाचं केंद्र आहे. प्रवेश वेळ सकाळी आठ ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत. Bibi ka maqbara हे केवळ एक स्मारक नसून इतिहास आणि स्थापत्यकलेचे सुंदर संगम आहे. जर तुम्ही संभाजीनगरला भेट देत असाल तर हे ठिकाण चुकवू नका. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला बीबी का मकबऱ्याचा हे सुंदर दर्शन? अशाच ऐतिहासिक आणि खास ठिकाणी आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.